उरणकरांना ज्याची 26 वर्षांपासून प्रतीक्षा होती ती लोकल सेवा उरणकरांसाठी सुरू झालेली आहे. आपल्याबरोबर काही चाकरमानी आहेत, काही उरणकर आहेत ज्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात त्या कसं वाटतंय त्यांना. सर, काय सांगाल, उरण लोकल सेवा आजपासून सुरू झालेली आहे, काय सांगाल, किती आनंद व्यक्त कराल?
ॲक्च्युली उरणसाठी ही मोठी गोष्ट आहे. 20 वर्ष झाली आम्ही वाट बघतो या ट्रेनची, ती ॲट लास्ट चालू झालेली आहे. खूप प्राऊड वाटते उरणसाठी. आणि ॲक्च्युली आम्ही डेली प्रवास करतो, मी परळ, उरण टू परळ सॉरी, आणि त्यासाठी आम्हाला भरपूर खर्च व्हायचा. तो लोकलमार्फत बराचसा इकॉनॉमिकली आम्हाला चांगला ॲक्च्युली हे भेटेल.
तर आणखी काही प्रवासी त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय एकूणच या उरण लोकल सुरू झालेलं आहे, पहिली लोकल आता आपण पकडलेली आहे, काय आनंद व्यक्त कराल?
हो, आयुष्यातला खूप मोठा अविस्मरणीय आनंद आहे उरणकरांसाठी. मी सुद्धा स्वतः तिकडून पहिल्या दिवसाची पहिली ट्रेन, एक स्वप्न होतं पहिल्या दिवसाची पहिली ट्रेन पकडायची, तर आज मी ते साकार केलेलं आहे. आणि मनापासून या सरकारचं धन्यवाद, मोदी साहेबांचं धन्यवाद, पूर्ण उरणवासियांसाठी अभिनंदन की एक सुखद पर्वणी लाभलेली आहे आम्हाला. भरपूर प्रत्येक गोष्टीने आपल्याला फायदा झालेला आहे, कारण आपला प्रवासाचा वेळ तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवासाचा वेळ वाचणार आहे. दुसरी गोष्ट, कमी खर्चामध्ये आणि अत्यल्पावधीमध्ये आपण मुंबईमध्ये पोचू शकतो किंवा आपल्याला ज्या स्थळी जायचं आहे तर ट्रेन चालू होणं एक सुवर्णच पर्वणी आहे उरणकरांसाठी, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
त्यामुळे मोठी प्रतीक्षा होती, तब्बल 26 वर्षांची प्रतीक्षा होती आणि आज त्यांचं जे स्वप्न आहे उरणकरांचं लोकल सेवेचं ते आज पूर्ण झालेलं पाहायला मिळत आहे. Siddhesh Mhatre, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.